24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हुक्का पार्लर तेजीत, तक्रार करूनही कारवाई होत नसल्याने पोलिसांच्या भूमिकेवर संशय. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय परिमंडळ 2च्या हद्दीतील खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हॉस्पिटल समोर औद्योगिक वसाहतीत दोन हुक्का पार्लर सुरू असून पोलीस कारवाई करत नसल्याने बिंदास विना परवानगी हे हुक्का पार्लर तरुणांना नशेच्या विळखेत टाकत आहेत. औद्योगिक वसाहतीत आजूबाजूला दोन हुक्का पार्लर असून त्यातील एक जुने तर एक आत्ताच नव्याने सुरू करण्यात आलेले आहे. या ठिकाणी शाळा कॉलेज असून शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. तरुण मुलामुलींना नशेच्या विळख्यात टाकणारे विना परवानगी हुक्का पार्लर सुरू असून तक्रार करूनही कारवाई होत नसल्याने स्थानिक पोलिसांचे आर्थिक हितसंबंध असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. परिमंडळ 2 येथे नव्याने आलेले शिस्तप्रिय, कर्तव्यदक्ष पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी अनधिकृत हुक्का पार्लरवर कारवाई करून चालक व प्लॉट मालक यांच्यावर गुन्हे दाखल करून युवकांना नशेच्या विळखेत टाकणारे हुक्का पार्लर कायमस्वरूपी बंद करावेत, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.